राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्यावर सोशल मीडियावर अश्लील टिप्पणी करण्याचा निषेध, कठोर कारवाईची मागणी. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्यावर सोशल मीडियावर अश्लील टिप्पणी करण्याचा आज दुपारी 1:30 वाजता अंजनगाव पोलीस स्टेशन येथे सर्व पक्षीय व संघटनेकडून निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी राजमाता अहिल्यादेवी होळकर समाज प्रबोधन मंच व सरपंच सेवा महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्याकडून पोलीस निरीक्षक अंजनगाव सुर्जी यांना निवेदन देण्यात आले. महान पराक्रमी राजमाता लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्यावर पुणे येथील सुनील गोपाळ उभे नावाच्या विकृत बुद्धीच्या नराधम माणसाने काल सोशल मीडियावर अत्यंत घाणेरड्या शब्दात अश्लील टिप्पणी केली. याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात उमटले असून त्याचा सर्वत्र निषेध व्यक्त केला जात आहे. राजमाता अहिल्यादेवी यांनी सर्व मानवजातीसाठी कार्य केले, मंदिरे बांधली, बंद मंदिरे उघडे करून दिले, तसेच घाट सुद्धा बांधले. त्यांचा असा अपमान म्हणजेच संपूर्ण मानवजातीचा अपमान आहे. अशा विकृत बुद्धीच्या सुनील गोपाळ उभे याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे. यासाठी आज अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक यांना निवेदन सादर करून निषेध व्यक्त करण्यात आला व अशा दोषीवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. याप्रसंगी धनगर समाज बांधव, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या संदर्भात सोशल मीडियावर ज्या एका विकृत व्यक्तीनं अतिशय घाणेरड्या अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे, त्याचा निषेध करण्याकरता अंजनगाव तालुक्यातील सर्व सामाजिक संघटनांनी या ठिकाणी निषेध केलेला आहे. अहिल्याबाई होळकर या संपूर्ण देशातील बहुजन समाजाचं एक दैवत आहे आणि फार मोठं कार्य अहिल्याबाई होळकरांनी या देशामध्ये केलेलं आहे. अशा महान व्यक्तीच्या संदर्भामध्ये अतिशय घृणास्पद अशा प्रकारचं वक्तव्य करणं हा फक्त कोण्या एका समाजाचा अपमान नसून अहिल्याबाई होळकरांच्या कार्याप्रती प्रेम असलेल्या समस्त लोकांचा हा अपमान आहे. आणि म्हणून या विकृत कृत्य करणाऱ्या व्यक्तीला लवकरात लवकर कठोरात कठोर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्याला मोठी शिक्षा झाली पाहिजे. या ठिकाणी आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी जमलेलो आहे. आम्ही सर्वजण या ठिकाणी या वाईट घटनेचा निषेध करीत आहे.
राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
काल रात्री फेसबुकच्या माध्यमातून राजमाता अहिल्यादेवी यांच्यावर एका नराधमाने अतिशय अश्लील भाषेत कमेंट केली. ती कमेंट इतकी निंदनीय आहे की ती वाचल्यानंतर एकदम आपलं रक्त पेटून उठते. आणि राजमाता ह्या काही एकट्या धनगर समाजासाठी नाही, तर या संपूर्ण भारतातील जेवढेही बहुजन लोक आहेत, या सर्वांच्या त्या राजमाता आहेत. आणि अशा राजमातेवर अशी निंदनीय टीका होणे हे खूप आमच्यासाठी हानिकारक आहे. आज सरपंच महासंघाच्या वतीने आम्ही अंजनगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना निवेदन सादर केलं. त्यांना त्या उभेला अटक झालेली आहे, परंतु अटकेवर न थांबता त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, यासाठी आम्ही आज निवेदन दिलं. जर त्यावर कठोरात कठोर शिक्षा झाली नाही, तर राज्यातील सर्व सरपंच मंडळी आम्ही निश्चितच मोठ्या स्वरूपाचं आंदोलन करू. एवढेच मी याप्रसंगी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरोबर. आज अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन या ठिकाणी ही सर्व मंडळी, सर्वसमावेशक मंडळी या ठिकाणी जुळण्याचं कारण असं की काल रात्री पुणे येथील एका नराधमाने राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्यावर फेसबुकवरती एक अश्लील कॉमेंट केलेली आहे आणि राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा त्या ठिकाणी त्यांनी अवमान केलेला आहे. अवमान करणाऱ्यांनी लक्षात घ्यावा की राजमातेचा अपमान म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचा नव्हे, तर संपूर्ण भारत देशाचा अपमान आहे. कारण राजमातेने कार्य हे केवळ एका समाजासाठी केले नसून सर्व समाजाला त्यांनी आपल्या कार्याने प्रेरित केलेलं आहे. अशा या नराधमास त्यांनी जे राजमातेवर अश्लील कमेंट फेसबुकवरती केलेली आहे, त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी याकरता सर्व समुदाय, केवळ एका धनगर समाजाचे नसून सर्व जातीचे लोक या ठिकाणी एकवटलेले आहे आणि अंजनगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी निषेध म्हणून एक तक्रार ठाणेदार साहेबांना या ठिकाणी दिलेली आहे. त्या मूर्खांना समजायला पाहिजे की धनगर समाज हा भोळा नव्हे, धनगर समाज हा भोळा नव्हे. जेव्हा धनगर समाज हा पेटून उठते, तर हा भोळा नसून शंकराचा तिसरा डोळा आहे, हे त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. आज हे असे कृत्य करणं म्हणजे समाजात तेढ निर्माण करणारं त्यांनी ते वक्तव्य किंवा त्यांनी कॉमेंट केलेली आहे. सर्व कुठल्याही महापुरुषाच्या अशा प्रकारे कॉमेंट करून समाजात तेढ निर्माण करणाऱ्या अशा नराधमास, अशा विकृत बुद्धीच्या मनुष्यात कठोरात कठोर कारवाई त्यांच्यावर व्हावी, अशी मागणी आम्ही सर्व समूह या ठिकाणी आज करत आहोत. धन्यवाद.
ज्या विकृत शब्दामध्ये फेसबुकवर त्यांनी प्रकाशन केलं, त्याचा आम्ही निषेध करतो आणि राजमाता अहिल्याबाई ह्या काही एका समाजाच्या नसून त्यांचं जे कार्य आहे हे सर्व समाजाला समावेशक असं कार्य आहे आणि अशा राजमातेवर अशा प्रकारचं विकृत अश्लील शब्दात काही विकृती करणे ही योग्य नाही. म्हणून आम्ही सर्वजण इथे जे सर्व समावेशक लोक जमलो आहे, आम्ही या गोष्टीचा निषेध करतो.
राजमाता अहिल्यादेवींना विनम्र अभिवादन करतो. आजच्या या आपण जे आलो ते राजमाता अहिल्याबाई देवी होळकर यांच्या संदर्भात जे फेसबुकवर वेगवेगळ्या प्रकारचं लिखाण केलं त्या नराधमाला तर सजा होईलच, परंतु आज मला असं सांगावंसं वाटते की राजमाता हे महाराष्ट्राचं दैवत आहे. यापूर्वीही थोर महापुरुषांवर खूप टीका झालेल्या आहेत आणि या टीकेचं मूळ कारण काय हे समजणं महत्त्वाचं आहे. कारण की हे तर बोलणारे बोलूनच राहिले, आपण त्याचा निषेध करून आलो, त्याच्यावर कारवाई होऊन राहिली, परंतु याच्या मुळात काय, कुठून हे घडून राहिलं? राजमाता आता अमोल भाऊंनी सांगितले की धनगर समाजाला असं समजू नये. राजमाता एकट्या धनगर समाजाच्या नाही, ह्या सर्व बहुजन समाजाच्या आहेत. महाराष्ट्राचं ते दैवत आहेत आणि त्यांच्याबद्दल अशा प्रकारचं लिखाण करणे हे घृणास्पद आहे. म्हणून त्या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे असं मी या प्रतिनिधित्वातून करतो आणि अंजनगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने और सर्व समाज बांधवांच्या वतीने या प्रसंगाचा निषेध करतो.
करण्याचा प्रयत्न चालवले आहे की महाराष्ट्रात चाललं काय आहे की बहुजनांच्या महापुरुषावर चिखलफेकचे धंदे, ज्यांची लायकी तरी आहे काय की महापुरुषावर हे करण्याची इतिहास वाचला नाही, जे इतिहास वाचत नाही ते मूर्ख लोक असे व्यर्थ बडबड करतात. म्हणून बहुजनांच्या या महापुरुषांच्या विचारावर जे हल्ला करत आहेत त्यांना माझं जाहीर आव्हान आहे की इतिहास वाचा आणि खरोखर इतिहास वाचून आपलं विचाराचं मंथन करा, नाहीतर हा महाराष्ट्र कुठे जाईल? तुम्ही बहुजन समाजाच्या महापुरुषांना तुम्ही एक टार्गेट करता आणि हा महाराष्ट्र कुठे जाईल? या महाराष्ट्राला वैभव प्राप्त झालेला आहे महापुरुषांचं, त्या वैभव कायम राहू द्या आणि महाराष्ट्राची देशाची एकता कायम राहू द्या आणि सर्व समाज एका जागी नांदत आहे ते एका जागी राहू द्या. असे फोडफाडाचे धंदे विरुद्ध धंदे काही चिखलफेकीचे धंदे करू नका, असंच माझं चॅनलच्या माध्यमातून आव्हान आहे.
संपूर्ण बहुजन समाजाच्या आई म्हणजे जशा जिजाऊ आहेत, तशा अहिल्यादेवी आहेत, सावित्रीदेवी आहेत, रमाबाई आहेत, त्याचप्रमाणे अहिल्यादेवी आहेत आणि त्या अहिल्यादेवीचा ज्याप्रमाणे ज्यांनी अपमान केला त्यासाठी आम्ही संपूर्णपणे त्यांचा निषेध करतो आणि आमच्या अंजनगाव सुर्जी तालुक्याच्या वतीने शिवसेना उबाठा गट यांच्या वतीने त्यांचा निषेध करतो आणि याप्रमाणे कधी कोणतीही कारवाई होत नसेल तर शिवसेनेच्या पद्धतीने आम्ही आंदोलन करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या या इकडे.
सुनील गोपाळ उभे हा समाजकंटक हा जो व्यक्ती आहे, यांनी महाराणी अहिल्यादेवी होळकर यांच्यावर जे काही सोशल मीडियावर जे काही वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य महापुरुषांवर जर का केलं गेलं तर ते सर्व समाजासाठी हानिकारक आहे. शांततेच्या दृष्टीने असे वक्तव्य, अशा पोस्ट समाज मीडियावर जे काही आता चालू आहेत किंवा सोशल मीडिया एवढा काही म्हणजे पुढे गेलेला आहे की तो महापुरुषांवर पण असे काही समाजकंटक आहेत, ते तिथं आपले कमेंट्स वगैरे हे करतात. वास्तविक पाहता सोशल मीडिया हा <coughs> जेवढा चांगला आहे त्याच्यापेक्षा जास्त वाईट आहे असं मी जाहीर सांगतो. आणि हा जो सुनील गोपाळ उभे हा जो समाजकंटक आहे याला शासनाने तातडीने लवकरात लवकर तात्काळ कठोर शिक्षा करावी असं आमच्या तालुक्याच्या वतीने सर्व धनगर समाज, सर्व समाज बांधव, इतर समाज, सर्व समाजाच्या वतीने आम्ही याचा जाहीर निषेध करतो आणि याला तात्काळ शिक्षा व्हावी असं मी एक मागणी करतो.
सुनील उभे नामक हरामखोर नालायक व्यक्तिमत्व जे पृथ्वीवर मनुष्य योनीत जन्माच्या लायकीचं नाही, त्याने अहिल्यादेवी आमच्या दैवत, सर्वांचं दैवत म्हणजे एका धनगर समाजाची ती व्यक्ती नव्हती, संपूर्ण समाजाचे ते व्यक्तिमत्व होतं. त्या स्त्रीवर त्यांना असं नालायकानं उद्गार काढले तर त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि कठोर कठोर शिक्षा व्हावी आणि ज्या ज्या ठिकाणी तो जाईल, ज्या ठिकाणी तो जाईल त्याला आम्ही पकडून सापडला तर पोलीसकडे आणून देऊ. आणि या प्रकरणी सगळे समाज बांधव, इतर समाज बांधव आम्हाला आमच्या सकाळी सर्वांनी बोलणी केली, तुम्ही काही एकटेच नाही आहे आणि तुम्ही सर्व मिळून आहात, आम्ही तुमच्यासोबत आहोत, काही हो आम्ही तुमच्या पाठीशी येऊ आणि जिथे कुठे असेल समजा पोलीस स्टेशन सुटला असेल तर आम्ही तुमच्यासोबत येऊ आणि त्याला पकडून देऊ आणि त्याला शिक्षाही झालीच पाहिजे. पुन्हा पुन्हा सांगतो की त्याला शिक्षा झालीच पाहिजे आणि आम्ही त्याविषयी माझे दोन शब्द बंद.